बऱ्याच मम्मी लोकांची तक्रार असते की माझा मुलगा चपाती खात नाही, भाकरी खात नाही, खाताना दमवतोय, डबा तसाच घेऊन येतो. सो मी आज अतिशय हेल्दी अशी रेसिपी घेऊन आलेला आहे. बीटचा पराठा बनवायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी मी 3 बीट स्वच्छ धुवून सोलून घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे. नंतर अशा क्यूबमध्ये कट करून एका मिक्सर जारमध्ये घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे आणि थोडीशी हळद ॲड केलेली आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता मिक्सरला आपण त्याची एकदम बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. एका परातीमध्ये एक मोठा बाऊल मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच 2 चमचे बेसनचं पीठ ॲड केलेलं आहे आणि की त्याच्यामध्ये चुरडून असा ओवा टाकलेला आहे. आणि ओवा टाकल्यानंतर खूप सारं तीळ पण ॲड केलेले आहेत आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि नंतर आपण जे बारीक केलेलं बीट होतं ना ते पण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये पराठ्यामध्ये मी बेसनचं पीठ ह्यासाठी घातलं की कुठल्याही पराठ्यामध्ये जर तुम्ही बेसनचं पीठ यूज केलं ना त्याला खूप छान टेस्ट येतं, एक छान टेक्स्चर येतं आणि क्रिप्सीनेस असतो तो, म्हणजे चवीला पण खूप छान लागतात हे पराठे. तुम्ही नक्की बेसनचं पीठ पण ट्राय करा थोडंसं. आणि आता छान असा त्याचा डो करून घ्यायचा आहे, छान असा गोळा करून घ्यायचा आहे. तर अतिशय हेल्दी हा पराठा होतो. आणि काही की आपण एका वेळेला कच्चं बीट नाही खाऊ शकत आणि मुलं पण फार दमवतात, एक तुकडा खायला दमवतात. तर एका वेळेला आपण एवढं पराठ्याच्या थ्रू इतकं बीट आपल्या पोटात जातं, तर लहान मुलं पण आवडीने खातील आणि मोठी मुलं पण आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. अशा प्रकारे छान असा गोळा मळून घेतलेला आहे. 10 मिनटं ठेवला, नंतर त्याच्यावरती थोडंसं तेल ॲड करून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलेलं आहे हाताने. आणि नंतर त्याच्यावरती वरतून चिरलेली कोथिंबीर ॲड केली, त्याच्यामुळे आपले पराठे आणखीन छान दिसतात. आणि नंतर आता आपण आपले पराठे लाटायला स्टार्ट करायचं आहे. तर हे मी गव्हाच्या पिठावरतीच लाटून घेणार आहे. तर आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला ते लाटून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तवा गॅसवरती ठेवलेला आहे. तर तवा आपला गरम होतोय. आता तवा छान गरम झाल्यानंतर तर आता आपले पराठा पहिला महत्त्वाचा लाटून घेऊया. तर अशा पद्धतीने मध्यम आकाराचे आपण पराठे लाटून घ्यायचे आहेत. खूप जास्त पातळ आणि खूप जास्त जाड असे नको आहेत आपल्याला, मध्यमच हवेत. नंतर आपल्या तव्यावरती मी थोडंसं तूप ॲड केलं, ब्रशनं छान मिक्स करून घेतले, सगळ्या बाजूला लावून घेतले आणि एक छोटासा छोटासा पराठा लाटून घेतलेला आहे पहिला तो अग्निदेवतेसाठी. आणि नंतर आपले अशा प्रकारे दोन्ही बाजूने छान असे पराठे भाजून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता ते कलरला किती छान दिसतात आणि खरंच मुलं ह्या कलरनेच जास्त अट्रॅक्ट होतात, त्यांना खावेसे वाटतात. आणि नंतर मग तुम्ही लोणच्याबरोबर, दह्यावर, लोण्याबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकताय किंवा डब्याला देताना अशा प्रकारे सॉस, लोणचं वगैरे लावून मस्तपैकी डब्याला पण देऊ शकते. मुलं नक्की आवडीने खातील. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.